अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आता चौदा तारखेला दोनच दिवसावरती दत्त जयंती आली असल्या कारणाने आपण या ठिकाणी आता जी तयारी केलेली आहे ती तीन दिवसाच्या गुरुचरित्राच्या पारायणासाठी सुरुवात केलेली आहे. आता बरेच आपले स्वामीसेवक आलेले आहेत आणि आता या ठिकाणी भरपूर प्रमाणात, अगदी मोठ्या प्रमाणामध्ये गुरुचरित्राचे पारायणे होणार आहेत. मग आपण दत्त जयंतीच्या दिवशीच गुरुचरित्राचं पारायण का करावं, त्याचं एक विशेष महत्त्व आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी गुरुतत्व पृथ्वीवरती एक हजार पटीने वाढलेलं असतं. त्याचं कारण असं आहे की गुरुतत्व म्हणजे गुरुनी दिलेली शिकवण आपल्याला हस्तगत करून ते अंगवळीने लावण्याची ही एक परंपरा आहे आणि ती परंपरा गुरुतत्वामध्ये येते आणि तीच परंपरा गुरुचरित्रामध्ये आपल्याला सद्गुरूंनी समजावून सांगितलेली आहे. तेच काम श्रीपाद श्री वल्लभांनी आपल्याला समजावून सांगितलं. तेच कर्तव्य किंवा तेच गुरुदीक्षा आपल्याला श्री नृसिंह सरस्वतींनी समजून सांगितली आणि तीच गुरुदीक्षा श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला समजून सांगितली. आता आपण सध्या पाहत आहात कर्जत वेस्ट मुक्काम पोस्ट साळोख येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. आता आपण प्रत्यक्ष रूपाने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आपण मला पाहत आहात आणि औदुंबराच्या वृक्षाखाली आपण मला पाहत आहात. आता सध्या मी औदुंबर वृक्षाच्या खाली उभा आहे, म्हणजेच कल्पवृक्षाखाली मी उभा आहे. एक कल्पवृक्ष असा असतो की ह्या कल्पवृक्षाखाली आपण जे जे मागाल ते ते आपल्याला मिळत असतं. म्हणून गुरुतत्व पूर्णपणे या कल्पवृक्षामध्ये सामावलेलं आहे. त्याची एक कथा आहे. जेव्हा भगवान नारायण नृसिंहाच्या अवतारामध्ये असताना हिरण्यकश्यपूचे पोट फाडले, त्यावेळेला हिरण्यकश्यपूच्या शरीरामध्ये असलेले विष भगवंताच्या शरीरामध्ये आले आणि त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये दाह सुरू झाला. म्हणून ते इकडे तिकडे सैरावैरा भटकू लागले. ते भटकू लागल्यानंतर प्रत्यक्ष माता लक्ष्मीने लगेच औदुंबराची फळं आणली आणि त्यांच्या नखामध्ये रोवली. त्यावेळेला त्यांच्या शरीरातला दाह कमी झाला आणि त्यांच्या शरीरातलं विष उतरून पूर्ववत भगवंत नारायण पुन्हा लक्ष्मीला प्राप्त झाले. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्या शरीरातली संपूर्ण निगेटिव्हिटी किंवा आपल्या शरीरामध्ये वाढलेले विषारी पदार्थ किंवा आपल्याला काही बाहेरची बाधा झाली असेल, कोणी करणी जादू टोणा केला असेल किंवा आपल्या विवाहात अडथळे येत असतील किंवा आपली अधोगती होत आहे किंवा घरामध्ये कटकटी होत आहेत, सुखशांती लाभत नाही, अशा व्यक्तीने जरूर येऊन औदुंबराच्या वृक्षाखाली आपण गुरुचरित्राचं एक तरी पारायण आयुष्यभरात करावं. म्हणजे आपल्या पाठीमागची पीडा नाहीशी होते किंवा आपल्या शरीरात असलेली निगेटिव्हिटी निघून जाते आणि गुरुतत्व आपल्या शरीरामध्ये सामावलं जातं. गुरुतत्व हजार पटीने नाहीये तर एक लाख पटीने औदुंबराच्या वृक्षाखाली असतं आणि तेच दत्त जयंतीच्या दिवशी तर गुरुतत्व मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याबरोबर येतं. म्हणून आपण सर्वांनी मिळून दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्राचे पारायणे करावीत. जर आपल्याला एखाद्या वेळेला मठामध्ये किंवा दत्तगुरूंचे जिथे मंदिर आहेत त्या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष रूपाने औदुंबराच्या वृक्षाखाली, कल्पवृक्षाखाली द गुरुचरित्राचे पारायणे करता नाही आली तरी चालेल, परंतु आपण घरच्या घरी तरी किमान गुरुचरित्राचे पारायण करावीत. अगदी तेही सात दिवसाचं, तीन दिवसाचं, एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण आपल्याला नाही करता आलं तरी चालेल, परंतु दत्त जयंतीच्या दिवशी आपण सर्वांनी आपल्या आपल्या घरी, केवळ आपल्या आपल्या घरी एक दहा ते पंधरा मिनिटाचं काम आहे ते करावं. चौथ्या अध्यायामध्ये माता अनुसुयेने कमंडलूतले पाणी त्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंगावर टाकताच त्याचे तिन्ही बाळं झाली असा उल्लेख आहे. तिथेपर्यंत आलं की दत्त जन्म झाला असं आपण समजतो, म्हणून तिथपर्यंत आपण त्याचं वाचन करावं. म्हणजे दत्त जन्म झाला, दत्त जयंती साजरी झाली असा त्याचा अर्थ होतो आणि आपल्याला किमान दत्त जन्माचं तरी गुरुतत्वाचं थोडं तरी अंशात्मक पुण्य आपल्याला मिळेल. श्री स्वामी समर्थ.